नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं स्वागत आहे आणि एक मनापासून आभार व्यक्त तुमचं. आपलं 100K subscriber complete झालेले आहेत, सर्वांचा एक सपोर्ट भेटला आणि असा सपोर्ट ठेवा. तर आज चांगला असं मैदान होतं आहे पुन्हा एकदा कडाव केसरी, जो आपला सुदामशेठ पवाली यांच्या माध्यमातून तो मैदान भव्य दिव्य आणि असा होत आहे. आणि आज त्या मैदानासाठी पळायला पुन्हा एकदा MP वरनं शेरा आपले पवार सेक्शनचे सोमनाथ शेठ पवार त्यांनी आपल्याला शब्द दिला होता, ज्यावेळेला शेरा हा मुंबईला येईल त्यावेळेला त्यांच्याच दावणीला येईल आणि आज पुन्हा आलेला आहे. कधी आले तो विचारूया आणि सोबत अजून एक वासरू घेऊन आलेत ते. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, तुम्ही शब्द दिला होता ज्या वेळेला पण शेरा मुंबईला उतरेल तो आपल्या दावणीला उतरेल आणि आज पुन्हा शेरा तुमच्या दावणीला आला आहे. आज एक चांगला असं मैदान होतंय. शेरा कधी आले त्याची माहिती द्या ना आम्हाला.
शेरा हा रात्री काल रात्री आला. आपला पण 23 तारखेचा सुदाम पवाली यांनी जो मैदान ठेवलेला आहे त्या मैदानात पळवण्यासाठी.
पळवण्यासाठी आले आणि सोबत अजून एक वासरू पण आलं आहे त्याच जातीचा.
आमचे मित्र त्यांनी शेराच्या जोडीला हा वासरू घेऊन आलेत. वासरू चांगला पळतो, शेराचीच क्वालिटी येते आणि त्याच्यासाठी मुंबईमध्ये त्याचा पण थोडा रेस व्हावा म्हणून आम्ही त्याला बोलवलेलं आहे.
म्हणजे एखादा फेरा तरी पाहायला मिळेल नक्कीच.
नक्कीच.
नक्की. काय सांगाल, एक बघा त्यांनी शब्द दिला होता पदमसिंग पटेल यांनी की सोमनाथ शेठ पवार यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि तो साध्य ठरते कुठेतरी.
हा आता म्हणजे 23 तारखेचा जो मैदान आहे तो मोठा मैदान आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. सर्व आम्हाला म्हणजे सर्व बैलगाड्या शर्यती शौकीनांना चांगला म्हणजे मैदानाचा त्यांनी बाईट वगैरे दिलेली आहे, का मैदानाची सुव्यवस्था चांगली केलेली आहे. त्याप्रमाणे मी त्यांना फोन केला की आपल्याकडे एक मैदान मोठा मैदान होतो आहे, त्या मैदानासाठी बैल तुम्ही घेऊन यात. आणि जसं आपण त्यांना फोन केला त्याप्रमाणे ते बैल पण घेऊन आले.
एक आठवण नक्कीच येईल. मागे एक शर्यत झाली मथुर सोबत पळाला, अखंड मुंबई गाजवली त्यांनी आणि एकच शर्यतीमध्ये आज सोशल मीडियावर, मुंबईच्या सोशल मीडियावर शहराची चर्चा झाली.
हां, मथुरमध्ये आणि बकासूरमध्ये पळणं हा कुठल्या बैलाचा भाग्यच आहे. आणि त्याप्रमाणे मी जसा राहुल दादांना फोन केला त्याप्रमाणे त्यांनी बैल दिला. तसाच मी बकासूरमध्ये पळवण्यासाठी 23 तारखेला आज रोजी मी सचिन दादांना फोन केला होता, त्यांनी पण मला शब्द दिला, त्याप्रमाणे मी आज बैल घेऊन आलो आहे आणि त्यांच्या बैलामध्ये आपला बैल पळवणार.
म्हणजे आज आपले सर्वांचे लाडके मोहित शेठ डुमत, सचिन शेठ गरत यांचा दशम हिंद केसरी बकासूर याच्यासोबत पळणार आहे शेरा.
हा.
आणि खरोखर एक उत्कंठा राहील सर्वांना, गाडी कधी पळते आणि एक गुलालासाठी गाडी पळेल. जो मैदान आहे ना, मैदानाची रूपरेषा खूप चांगली आहे. एक पाटी पळण्यासाठी बैलांना इतकी चांगली आहे ना, त्या पाटीमध्ये आपण जरी झोपलो ना की एक अंगाला खरा सुद्धा नाही लागणार, इतकी चांगली पाटी. पाटीविषयी काय बोलाल?
फाटीविषयी नियोजन त्यांनी चांगलं केलेलं आहे. फाटी पण खूप खर्च केलेला आहे आणि मैदान हा एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी त्यांनी नियोजन पण चांगलं केलेलं आहे. आणि आपला सर्व प्रेक्षकांना त्या शर्यतीचा आनंद घेता येईल आणि सचिनदादांच्या फार्म हाऊसच्या लगतच मैदान असल्यामुळे त्यांनी आम्हाला जो म्हणजे संधी दिली का शेरा बैल आणि बकासूर बैल हा त्या मैदानात पळेल, त्यांचे खूप आभारी आहेत.
आणि ही तर एक बिनजोड होतं आहे आणि बिनजोड झाल्यानंतर नक्कीच मोठी मोठी मैदानं पण गाजवताना दिसेल ही जोडी.
नक्कीच बकासूरसारख्या बैलामध्ये पळवणं आज तर देवामध्येच बैल पळवण्यासारखं आहे आणि त्याचा आम्हाला थोडा आनंदच घेता येईल.
आता एक महत्त्वाचा प्रश्न घेतो. आता तुम्हाला भरपूर सारे आता पायऱ्यांच्या मागण्या येत असतील. आता तुम्ही सांगितलं सचिन शेठचा फोन आला, मागं राहुल भाईंशी कॉन्टॅक्ट झाला, आता भरपूर साऱ्या पायऱ्याकरांच्या मागण्या येतील. काय म्हणजे कसं काय आता नियोजन, कारण प्रत्येकाला एक बोलतात ना ते शब्द द्यावा किंवा आपण कोणाला नाराज नाही करावा, काय बोला?
मला सचिन दादांचा पहिली गोष्ट, मला सचिन दादांचा फोन नाही आला आणि राहुल दादांचा पण फोन नाही आला. मी स्वतःहून फोन केले आणि त्यांचे मनाचे लय मोठेपणा दोन्ही माणसांचे आहेत का त्यांनी मला बैल पळवायला दिला.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी तुम्ही एक मागणी घातली आणि त्या मागणीला कुठेतरी नाकार नाही आला, होकार आला.
हो करायला.
बरोबर आहे. यांच्याशी पण बोलूया थोडा, कधी आलेत ते. हेमंत सिंग नमस्कार.
नमस्कार.
कभी आए हो?
काल रात्रि।
काल रात्री आले. मराठी येतं का आता?
<laughs>
थोडी थोडी येत आहे. कसं काय आज नियोजन काय असेल?
नियोजन बहुत अच्छा करा है. मैं इस नियोजन से बहुत खुश हूँ कि यहाँ पर मैं आया. सोमनाथ सेठ ने बहुत अच्छे अच्छे नियोजन करे, बड़े बड़े पेरे करे, पूरे महाराष्ट्र में एक नंबर का बेल लगाया उसके साथ में.
और आज भी जो नियोजन किया है ना, मुझे लगता है उस बैल में दौड़ने के लिए भाग्य लगते हैं और वो
हाँ, लोगों की एक ख्वाहिश रहती है कि एक फ़ोटो खिंचवाने के लिए उसके साथ अपना शेरा दौड़ रहा है अभी.
दौड़ो दौड़। क्या बोलेंगे सोमनाथ शेठ के बारे में, क्या बोलेंगे? देखो ना, आपका जो स्वप्न था इधर आने का और मुंबई में छा जाने का, वो पूरा हो रहा है.
बहुत बहुत धन्यवाद करता हूँ इसके लिए मैं सोमनाथ सेठ का कि उन्होंने मुझे इस शेरा को इस नतीजे तक पहुँचाया कि पूरे महाराष्ट्र में नाम चलाया उसका.
बरोबर है. और साथ में और एक ये लाया है, इसका नाम बताइए ना.
शिकारी.
शिकारी नाम है क्या?
जी,
मतलब आपके ही घर का है क्या?
घर का ही है, शेरा पे ही थोड़ा मैच खाता है वो.
तो आपके यहाँ पे सब ऐसे बैल है क्या, मतलब यही जाति के क्या?
हाँ, वैसे सभी हमारे यहाँ खिल्लार भी चलते हैं, मैसूर भी चलते हैं, नागौरी भी चलते हैं. ये प्रजाति बहुत कम पाई जाती है.
सब बहुत कम पाई जाती है. और सबसे ज़्यादा मतलब एक आपका जो कांटेक्ट बना ना, शेरा और सोनिया जब भी भागा, वो गाड़ी के बारे में क्या बोलेंगे एक बार फिर से?
जी. उस गाड़ी के बारे में बहुत अच्छी गाड़ी भागी थी वहाँ पर हमारी.
सेठ जी से मैंने एक बार बोला था कि मेरे को इधर बेल लग रहा है, तो उन्होंने एक ही कांटेक्ट में उधर बेल ले आए थे हमारे लिए शेरा और सोनिया।
और हम लोग चाहेंगे कि वो गाड़ी मुंबई में भी दौड़े, सोनिया और शेरा एक बार कभी तो,
जी बिल्कुल, एक बार आपकी ख्वाहिश पूरी करेंगे।
क्योंकि देखो इतनी बड़ी गाड़ी थी वहाँ पे जो किसको मर नहीं रही थी, वो आपने गुलाल लिया। और मुंबई में भी अच्छा होएगा अगर ये गाड़ी दौड़े तो लोगों को पता चलेगा सोनिया भी क्या चीज़ है, मतलब
हाँ, सोनिया भी शेरा का मैच खाने वाला है।
उसके साथ ही दौड़ता है वैसे ही।
शेरा की स्पीड हर कोई मैच नहीं कर सकता हमारे एमपी में।
और जो आज बकासुर दौड़ रहा है वो बकासुर के बारे में क्या बोलेंगे आप?
अब उसके बारे में तो देखो पूरा <laughs> सभी जानते हैं, बहुत पूरा हिंदुस्तान जान रहा है उसके बारे में।
इंडिया ही बोलता है, पूरे हिंदुस्तान ही बोलता है। आज बॉर्डर पे जो फौजी लोग हैं ना, वो भी शेरा के चाहते हैं अपने बकासुर के।
बकासुर के।
और आज जो बकासुर के साथ शेरा भाग रहा है तो उनके दिलों में शेरा भी आज राज करेगा।
जी।
और पिताजी भी आए हैं क्या आपके?
आए हैं ना।
ठीक है, ज़्यादा अभी आपका समय नहीं लूँगा। आज जैसे गुलाल होता है, मैं गुलाल होने के बाद आपको मिलूँगा।
ठीक है।